नमस्कार, मी मनोज भोयर, MaxMaharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. chhagan bhujbal sharad पवारांना का भेटले आणि भेटीसाठी मुंबईच्या सिल्वर ओक बंगल्यावर गेल्यानंतर त्यांना 1.5 तास वाट का पाहावी लागली, या प्रश्नांचं उत्तर सुद्धा आपण शोधणार आहोत. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार जयंत माईणकर आहेत. खूप स्वागत आहे मॅक्स महाराष्ट्रावर जयंतराव आपलं. जयंतराव, माझा आवाज येतोय आपल्याला?
बरं, येतोय, बोला बोला बोला, माझा आवाज तुम्हाला येतोय?
हा, मुद्दा असा आहे की बारामतीला अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाची सभा झाली. पाऊस होता, पावसात शरद पवारांसारखाच अजित पवारांनी भाषण केल्याचं माध्यमांमध्ये सांगितलं गेलं. तो व्हिडिओही प्रसारित झाला, त्याचे फोटोही व्हायरल करण्यात आले. पण बारामतीमध्ये chhagan bhujbal यांनी एक अत्यंत गंभीर आरोप शरद पवारांवर केला. तो असा आहे की शरद पवार आरक्षणाच्या आडून Maharashtra पेटवण्याचं काम करतात, असा गंभीर आरोप भुजबळांनी केला. आणि भुजबळांनी असा गंभीर आरोप करून ते तिथपर्यंत थांबले नाही, तर अवघ्या काही तासानंतर सिल्वर ओक वर गेले. आज सोमवारी म्हणजे सकाळी 10:20 chhagan bhujbal सिल्वर ओक बंगल्यावर शरद पवारांची भेट घेण्यासाठी पोहोचले आणि 12:15 त्यांची भेट झाली. दुपारी कुठलीही पूर्वसूचना न देता शरद पवारांच्या भेटीला भुजबळ का गेले असावे आणि 1.5 तास त्यांना वाट का पाहावी लागली असेल, हाही सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. पण या भेटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इतके दिग्गज नेते chhagan bhujbal जेव्हा पवारांच्या भेटीला गेले तेव्हा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणाले की महायुतीला डॅमेज कंट्रोल करणारा, नुकसान पोहोचवणारा असा कुठलाही निर्णय भुजबळ घेणार नाही, हे त्यांचं वाक्य आहे. सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया अशी आहे की महायुतीत भुजबळांची हेळसांड होत असावी असा प्रश्न त्यांनी निर्माण केला. पण भुजबळ शरद पवारांसोबत जातील का असा जेव्हा प्रश्न केला तेव्हा ते म्हणाले की पवारांसोबत जाण्याचा निर्णय आणि त्यावर जो काही निर्णय असेल तो संघटनेचा निर्णय असेल, एकमताना तो निर्णय घेतला जाईल. सुनील तटकरे हे भुजबळांच्या पक्षाचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहे आणि भुजबळ ते असं म्हणाले की भुजबळ नाराज असण्याचं कारण नाही, त्यांच्या बाबतीत अफवा पसरवू नये. अत्यंत उत्स्फूर्त असं भाषण भुजबळांनी बारामतीच्या सभेत केलेलं आहे. आता भुजबळांनी एक मोठी पत्रकार परिषद घेतली, त्यातलं हे वाक्य मी तुम्हाला वाचून दाखवतो, अर्थात त्यांचा व्हिडिओ बाईट सुद्धा आपल्याकडे येईलच. ते असं म्हणाले की आरक्षणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची सुद्धा ते भेट घेतील, राहुल गांधींची सुद्धा भेट घेतील आणि त्या अर्थानं त्यांनी भेट ही घेतलेली आहे शरद पवारांची. आता यावरच आपण चर्चा करतोय माईणकर यांच्यासोबत. माईणकर, का भेट घेतली असावी आणि आरक्षणाच्या व्यतिरिक्त दुसरा आणखी काही मुद्दा असू शकतो का?
हे बघा, जर का त्यांनी ऑन रेकॉर्ड ज्याचं बाईट आता तुमच्याकडे येतोय असं तुम्ही म्हणता, त्याच्यात जर का त्यांनी असं म्हटलं असेल की आम्ही फक्त आरक्षणावर चर्चा केली, तर आपण टेक्निकली त्याला ग्राह्य मानायचं. याचं कारण असं आहे की जेव्हा बंद दाराआड दोन नेते भेटतात आणि बाहेर येऊन त्यातले दोन्ही नेते त्यांना जेवढं हवं तसं फिल्टर करून बाहेर सांगतात, तेव्हा ते जे बोलले ते आपण ऐकतो आणि त्याच्यानंतर आपला इन्फरन्स काढतो. आपण जर का आता याचा इन्फरन्स काढायचा प्रयत्न केला, जो सकाळी तुमच्या अगदी 10:20 पासून फ्लॅश फ्लॅश जो काही सुरू आहे, तो आत्ता जो आपण इन्फरन्स काढतो आहे तो असा आहे की मुळात भुजबळ हे नाराज आहेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये, ही वस्तुस्थिती आहे. किंवा अजित पवार आणि chhagan bhujbal ही रायव्हलरी आज नाहीये, तर ही 2009 पासून आपल्याला आठवत असेल तर तेव्हा 2009ला राष्ट्रवादीचं नेतृत्व कोण करेल असं 2009च्या विधानसभा निवडणुकीनंतर पक्षांतर्गत निवडणूक झाली होती, तेव्हा भुजबळांना केवळ 6 मतं पडली होती आणि उर्वरित सगळी मतं जी जवळपास 50-55च्या आसपास होती, फक्त विधान सभेच्या आमदारांची, ती अजित पवारांच्या बाजूनी. परंतु शरद पवारांनी आपला कौल दिला हा भुजबळांच्या बाजूनी आणि भुजबळ पुन्हा एकदा डेप्युटी सीएम झाले 2009 ते 2010. त्याच्यानंतर पृथ्वीराज चव्हाणांच्या बरोबर अजित पवार आले, ती गोष्ट वेगळी. पण ही जी रायव्हलरी आहे माझ्या दृष्टीने ती तिथून सुरू होते. दुसरी गोष्ट, भुजबळ हे ज्या मुख्यमंत्री पदाकरता त्यांनी शिवसेना सोडली, थोडंसं डिस्क्राईब नाही करत आहे, ते मुख्यमंत्री पद आता जवळपास 35 वर्ष झाली, 40 वर्ष होत आली, तरी पण त्यांना अजूनही हुलकावणी देत आहे आणि आता त्यांना मिळण्याची सुतराम शक्यता नाही. आता हे जे त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे हे कुठेतरी ते बाहेर काढत आहेत. आता त्याला coming back to your original question की काल ते बारामतीत काय म्हणाले आणि त्याचा अर्थ काय, तर त्याचा सरळ अर्थ हा आहे की मराठा विरुद्ध ओबीसी ही ठिणगी भुजबळ लावत आहेत का, असा सरळ सरळ आरोप काही पवार समर्थकांनी केलेला आहे. अगदी आजची बैठक सुद्धा मराठा विरुद्ध ओबीसी, बघा मी 2% वाला माळी आहे, मी ओबीसी आहे, मी तुमच्याकडे बाळासाहेबांची साथ सोडून आलो, पण माझं काय, तुम्ही तर 32% वाले, जणू काही ते सांगत आहेत की काय. ही एक प्रकारे त्यांनी प्रयत्न केला आहे का, ही सोशल मीडियापासून मीडियापर्यंत ही चर्चा सुरू झालेली आहे आणि नेमकं तेच भुजबळांना पाहिजे होतं. याच्यातला दुसरा जो मुद्दा आहे, भले मी नाराज आहे हा शब्द म्हटलेला असला तरी भुजबळ वापस येऊ शकतात का, मला असं वाटतं की याचं उत्तर पत्रकारांच्या करता सुप्रियाताईंनी आधीच देऊन टाकलेलं आहे. ते म्हणतात ते संघटना ठरवेल. आता वन मॅन पार्टी जी आहे, मुळात राष्ट्रवादी म्हणजे काय, तर शरद पवार जे सांगतील ती पूर्व दिशा, याच्या पलीकडे काही नाही. शरद पवारांनी आपला वारस कोण सांगितलाय, तर अजित नव्हे सुप्रिया, याच तर मुद्द्यावर त्यांचा पक्ष फुटलेला आहे. त्याच्यामुळे जर त्या सांगत आहेत की संघटना ठरवेल, याचा अर्थ भुजबळांची वापसी नाही. मग या प्रश्न
बरोबर, भुजबळ काय म्हणाले जयंतराव, भुजबळ काय म्हणाले? त्यांचं पीसी मधलं हे वाक्य अत्यंत महत्वाचं आहे, त्या आधी ऐकूया आपण आणि पुन्हा आपल्या चर्चेला सुरुवात करूया.
ठीक आहे.
खरं जे आहे ही पेटता कामा नये, एकमेकाच्या जीवावर कोणी उठता कामा नये आणि वातावरण शांत राहावं हा त्याच्या पाठीमागचा माझा हेतू आहे. याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही. पवार साहेब पण म्हणाले की ठीक आहे, तुम्ही मीडियाला सांगा की आम्ही याच्यात मी राजकारण आणणार नाही, केवळ एक सामाजिक प्रश्न म्हणून जे आहे मी ह्या 2-4 लोकांबरोबर चर्चा करून काय मार्ग काढायचा आहे त्याच्यावर आम्ही चर्चा करू. हे एवढं जवळजवळ आम्ही 1.5 तास बोलत होतो, कुठे कुठे काय काय झालं ते मी त्यांना सगळं सांगितलं. वकील लोक काय काय बोलतात ते सुद्धा मी सांगितलं. धनगरांचा जो प्रश्न आहे त्याच्यावर सुद्धा चर्चा झाली, त्याच्यावर काय आहे ते मी त्यांना बोललो, त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या. ते अशा रीतीने जे आहे सर्व साधक बाधक चर्चा जी आहे सर्व समाजाचे जे आहे त्यांच्याबरोबर झाले आणि ते तयार झालेले आहेत. 2-4 लोकांना मी बोलवतो किंवा मी त्यांच्याकडे येतो, मुख्यमंत्री त्यांना बोलवून घेतील आणि आम्ही त्यांच्याबरोबर बसून चर्चा करू. सगळ्या ओपनमध्ये सगळीकडे ही चर्चा होणं जरा कठीण दिसतं, कारण त्याला राजकारणाचा ताबडतोब कोणीतरी वास लावून टाकतं आणि त्याच्यामुळे जे आहे प्रश्न सुटण्याऐवजी ते अवघड बनत जातात. त्याच्यामुळे आम्हीच अगोदर समजून घेतो की नक्की काय करता येईल आणि काय करायला हवं, काय पावलं उचलायला पाहिजे.
मला जयंतरावना दोन महत्वाचे प्रश्न आहेत, म्हणजे मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर Maharashtra त जर वातावरण आपण पाहिलं सामाजिक आणि राजकीय, आणि त्यातही मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला 13 जुलै पर्यंतच अल्टिमेटम दिलं होतं एक महिन्यांचं, आणि ते संपलेलं आहे. हे सगळं असून मनोज जरांगेंच्या सगळ्या रॅली शांततापूर्व राज्यामध्ये सुरू आहे. जालना झालं, बीडमध्ये त्यांची रॅली झाली. मग हे सगळं जर आपण पाहतो आणि सामंजस्यानं यातून तोडगा काढायचा आहे आणि त्यासाठी वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांना जर एकत्र आणायचं आणि Maharashtra शांत ठेवत या प्रश्नांची सोडवणूक करायचं असं जर म्हणायचं असेल तर ते रास्ता आहे आणि ती पहल म्हणजे तशा प्रकारचं भुजबळांनी टाकलेलं पाऊल सुद्धा चांगलं आहे. पण मुद्दा कसा आहे की बारामतीच्या सभेमध्ये तुम्ही शरद पवारांवर अत्यंत गंभीर आरोप करता. तुम्ही म्हणताय की मराठा आरक्षणाच्या म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्या आडून Maharashtra पेटवण्याचं काम शरद पवार करताय, असं तुम्ही राजकीय वक्तव्य, राजकीय भाषण करता बारामतीमध्ये, ते सुद्धा जिथे पवारांचा तो गृह जिल्हा आहे. आणि त्याच पवारांना तुम्हाला अवघ्या काही तासानंतर भेटावंसं वाटतं. भुजबळ म्हणतायत की 1.5 तास चर्चा झाली, 1.5 तास त्यांनी प्रतीक्षा केली आणि त्यानंतर 15 मिनिटं चर्चा झाली. अशा प्रकारची माहिती ही पुढे येते आणि ती प्रसिद्धी माध्यमामध्ये येते, त्याचं खंडन त्यांनीच करावं. मग हे सगळं का होतंय? आरोप केल्यानंतर लगेचच काही तासानंतर भेटायची इच्छा भुजबळांना का झाली? मग आरोप करायचा नाही, एकतर आधी भेटायचं आणि नंतर काहीतरी बोलायचं.
असं आहे की मी शेवटी इन्फरन्स या शब्दाला फार महत्व देतो. घटना घडली, आजकाल सोशल मीडियामुळे इमिजिएटली आपल्याला कळलं, लाईव्ह कळलं, सगळं झालं. फार सुंदर तुम्ही आता विवेचन केलं की खरं तर 1.5 तास चर्चा झाली नाही, 1.5 तास फक्त 15 मिनिटं सुद्धा चर्चा झाली की नाही शंका आहे, कारण त्याच्यातही चहा पाण्यात वगैरे आणि पवार जेवढ्या हळू सध्या बोलतात ते पाहिलं तर नेमके किती मिनिटं बोलले असतील हा फार मोठा प्रश्न आहे. नक्की चर्चा किती वेळ झाली या प्रश्न आहे. पण खरं तर असेल तर भुजबळांना 1.5 तास बसवून ठेवलं. पण आपण असं आहे मनोज, नरेंद्र मोदींनी 70,000 कोटीचा घोटाळा मध्य प्रदेशात भोपाळच्या सभेत आज मांडला, तेव्हा राष्ट्रवादीला काय काय दूषणं दिली, अजित पवारांवर काय काय टीका केली, आणि दुसऱ्या दिवशी तेच अजित पवार उपमुख्यमंत्री बनले देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेच्या बरोबर. आपण जर का हा मुद्दा लावून धरतो की तुम्ही 24 तासात इतकं परिवर्तन कसं घडतं, मला असं वाटतं त्याच धर्तीवर हा भुजबळांचा सुद्धा सरड्याहून रंग पालटूपणा आपण तेवढ्याच लेव्हलला चेक केला पाहिजे. तुम्ही काल केलेले आरोप ते सुद्धा त्या व्यक्तीवर ज्या व्यक्तीने आजपासून 30 वर्षांच्या 34 वर्षांच्या पूर्वी तुम्हाला दुसऱ्या पक्षातून आणून स्वतःच्या मांडीवर बसवलं, उपमुख्यमंत्री पद तुम्हाला 3 वेळा दिलं, त्या माणसाला तुम्ही त्याच्याच गावी जाऊन असं बोलता आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा येता, याच्यात बिटवीन the lines काय आहे? आणि मग मी त्या सोशल मीडियाच्या किंवा जी काही कॅम्पेन सुरू होत आहे त्याच्यावर येतो. हा एक असा, आणि स्वतःच म्हणायचं आग लावू नका. अरे आग ऍक्च्युली काल तुम्ही लावण्याचा प्रयत्न केला आहे का, हा आमचा पहिला प्रश्न आहे.
तुमच्या शब्दांनी आग लागलेली आहे का? मला इथे प्रो पवार बिलकुल राहायचं नाहीये. जेव्हा असं वाटेल की पवारांची पण काय, पवार काही असंच बोललेले आहेत की जे अयोग्य आहे, तेव्हा मी तसंही सांगेन. आत्ता माझा प्रश्न केवळ ज्या पद्धतीने आपण नरेंद्र मोदींवर टीका करतो की तुम्ही काल असं म्हणता आणि आज तुमच्या पक्षात तुम्ही अजित पवारांना घेता, मी त्याच मुद्द्यावर आहे की काल तुम्ही एवढी टीका करता तेही बारामतीत जाऊन, आणि आज तुम्ही त्यांना सांगायला येता जरा सांभाळून घ्या, पेटवू नका, आपण कोणीही पेटणार नाही असे शब्द बोलावे, पण ऍक्च्युली पेटण्यासारखे शब्द तर तुम्ही बोललेले आहात असं अनेकांना वाटतंय. दुसरा माझा ओबीसीच्या विषयीचा जो मी माझ्या प्रत्येक डिस्कशन मध्ये मांडत असतो की जी काही विचित्र जात व्यवस्था हिंदू धर्माला 3000 जातींची लाभलेली आहे, फार चुकीची आहे, हे प्रथमच सांगून मी मान्य करतो. याच्यामध्ये हा जो 32% समाज पॉलिटिकली डॉमिनंट मराठा कास्ट आहे, ती सर्वात मोठी कास्ट आहे. पण त्याच्यानंतर ओबीसी या सदरात एकूण ज्या काही जवळपास किती 52%, आपण किती 27% ओबीसीचं आरक्षण असेल तर मला वाटतं 54%, तर त्या ज्या काही जाती आहेत यातली कुठलीही जात ही 5% सुद्धा वर नाही. म्हणजे ते जे असतात ते एकेका विशिष्ट जातीचे नेते असतात की ओबीसीचे नेते असतात? हा माझा खरा प्रश्न आहे. म्हणजे शेंडगे धनगरांचे नेते, वंजारी मुंडे, भुजबळ माळी, की तुम्ही ओबीसी म्हणून म्हणजे तुमचं ऍक्सेप्टन्स जसं मराठा समाजाचं ऍक्सेप्टन्स असतं तसं तुम्हाला ऍक्सेप्टन्स आहे का? तर त्याचं उत्तर या प्रत्येक 18 पगड जातीत तुम्ही जर का जाऊन विचारलं तर जे आपल्याला पटत नाही तेच येईल की नाही आम्ही आमच्या जातीपुरतं बघतो. हा, त्यामुळे ओबीसी समाज म्हणून एकत्र आहे का? तर दुर्दैवाने तसं नाहीये. पुन्हा मी कमिंग बॅक टू the
नाही. आता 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 जयंतराव बघा, म्हणजे त्यांनी घेतली भुजबळांनी, त्यात काही मुद्दे त्यांनी स्पष्ट केले आणि जी त्याची बातमी तयार झालेली आहे. म्हणाले त्यांना आठवण करून दिली की तुम्ही नामांतरामध्ये मराठवाडा नामांतरामध्ये तुमची भूमिका खूप महत्वाची आठवण तुम्हाला करून दिली. दुसरं हेही सांगितलं की भुजबळांनी म्हणजे शरद पवारांनी ओबीसी आरक्षणासाठी सुद्धा खूप प्रयत्न घेतले, पुढाकार घेतले. मला म्हणजे भुजबळांची आताची कालचा आरोप आणि आजची भेट यातलं गणित काही कळत नाही. जरा संभ्रम निर्माण झालेला आहे की भुजबळांना नेमकं काय करायचं. म्हणजे भुजबळ एकीकडे ओबीसी आरक्षणासाठी पवारांनी पुढाकार घेतला होता इतिहासात, त्याचं कौतुक करतात, नामांतराची आठवण करून देतात, त्यातला पुढाकार सांगतात, तेही आठवण करून दिली म्हणजे शरद पवारांना. मग हे सगळं करत असताना काल जो गंभीर आरोप केला, जो आरक्षणाच्या मुद्द्या आणून शरद पवार Maharashtra पेटवण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप केला, यात जरा काहीतरी गफलत होते आहे. म्हणजे चर्चा करताना मला सांगा, याच्या पलीकडे काही वेगळा हेतू असू शकतो का? म्हणजे भुजबळ तर म्हणणार की मला काही यात काही राजकारण नको आहे किंवा राजकारणाचा विषय नव्हता, आरक्षणाचा पूर्णतः क्लिअर असा स्पष्ट विषय होता.
काहीही
पण तुम्हाला असं वाटतं की आणखी काही वेगळा अँगल असू शकतो का?
तेव्हा पहिली गोष्ट, मला कुठल्याही राजकारण्याचं हे शब्द मान्य नाही किंवा मी कधीही राजकारण या विषयात आणत नाही. माझं म्हणणं असं आहे की राजकारणी अगदी कार्यकर्ता असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, पंतप्रधान असू दे, कोणी असू दे, कार्यकर्तापासून जेव्हा तो राजकारणी अगदी जन्मापासून मृत्यूपर्यंत, म्हणजे बारशापासून मृत्यूपर्यंत कुठल्याही प्रसंगाला गेला तरी अस्सल राजकारणी हा फक्त राजकारण करत असतो, असं माझं मत आहे. ज्यांना मान्य करायचं असेल त्यांनी करा, नसेल करायचं तर माझा काही पण मी सांगतो की यांनी
आता राजकारणाच्या पलीकडे तर जयंतराव काही असू शकत नाही. राजकारणाचा एक अंग कोण हा कायम कुठल्या ना कुठल्या भेटीत असतो.
असू शकत.
मला आपण चर्चेच्या शेवटी एक मुद्दा आणखी आपण चर्चेला घेऊ जयंतराव, मला सांगा, भुजबळ खरंच जर अस्वस्थ आहे तर त्यांची पक्षामध्ये कोंडी होते का?
हा हा हा.
आणि ती कोंडी फोडण्याचा प्रयत्न ते गेल्या काही दिवसांपासून करतायत. ऑफ the record Uddhav Thackeray पण म्हणाले की हो, ते आमच्या टच मध्ये आहे. मग राऊत म्हणाले की नाही, भुजबळांना घेणं शक्य नाहीये किंवा इतरांना विचारावं लागेल. सुप्रिया सुळे म्हणतायत की संघटनेचा तो निर्णय असेल भुजबळ त्यांना स्वीकारण्याचा किंवा सगळ्यांचं एकमत झाल्यानंतर भुजबळांना घ्यावं लागेल, म्हणजे तो दरवाजा तितकासा काही क्लिअर दिसत नाही राष्ट्रवादीचा. अजित पवारांसोबत पटत नव्हतं त्यांचं, सर्वांना माहिती आहे. तुम्ही 2009ची आठवणी सांगितली उपमुख्यमंत्री पदाची. बरं, इतकं सगळं असून सुद्धा भुजबळांना पुन्हा राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांसोबत जावं लागलं. त्याचं एक कारणही सांगितलं जातं की ईडीच्या प्रकरणामध्ये त्यांना जामीन मिळाला, तो रद्द होऊ नये, पुन्हा त्यांना काही तुरुंगात जायचं नाहीये. ते आधीच खूप कंटाळले आहेत, 1.75 वर्ष ते तुरुंगामध्ये होते आणि मजबुरीने ते इकडे गेले ईडीच्या धाकामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांसोबत, आणि मग त्यांना त्यांच्या पद्धतीनं ती आपला जीव वाचवण्यासाठी म्हणून राजकीय भूमिका घ्यावी लागते आणि शरद पवारांच्या विरोधात ते सातत्यानं बोलत असतात. एकमेव असे नेते आहे की जे पवारांवरती कायम आरोप करत असतात, पहिल्या सभेत, दुसऱ्या सभेत आणि नंतर कधी, आणि आता काल बारामतीच्या सभेमध्ये. मग हे सगळं करायचंय भुजबळांना, आरोपी करायचंय, दुसरीकडे ते अस्वस्थ आहे, त्यांची कोंडी फुटत नाही, ते पुन्हा पवारांसोबत जाऊ शकतात. मला म्हणजे हे सामान्य म्हणजे पत्रकार म्हणून आपण इतकं सगळं जवळून बघत असताना आपल्याला हे समजून घेणं फार कठीण होतं, आकलन करणं. सामान्य माणसांमध्ये किती ते अवघड होऊन बसत असेल की भुजबळांचं राजकारण हे समजून घेणं. आणि याशिवाय मराठा आणि ओबीसी आरक्षणामध्ये जरांगे वर्सेस भुजबळ हे वातावरण आपण मागच्या काळामध्ये पाहिलं आणि पुन्हा ते विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी तेच वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. जयंतराव.
असं आहे की मुळात याला तुम्ही जो आता कोणता एक शब्द वापरला याच्यामध्ये, सॉरी, याच्या आधीच तुमचं एक हा, भुजबळांच्या एकूण भूमिकेविषयीचं तुमचं म्हणणं होतं की कन्फ्युजन निर्माण झालं, तुमचा शब्द होता कन्फ्युजन, सॉरी, एकूण कन्फ्युजन मासेसला होत आहे. मला असं वाटतं याच्या मागे भारतीय जनता पार्टीची चाल आहे असं तर कोणाला वाटत नाहीये, तुमच्या मनात आलेलं नाही? कारण हा माझा प्रश्न अगदी आज सकाळपासून माझ्या डोक्यात आहे, जेव्हापासून ते भेटीचं राजकारण सुरू झालं तेव्हापासून, की मुळात कन्फ्युजन क्रिएट करायचं याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी सारखा एक्सपर्ट पक्ष नाही, अगदी तुम्हाला सांगतो. किंवा एखाद्याची बदनामी करायची तर त्याच्याकरता संघ परिवाराला सांगणं, त्याच्यानंतर संघ परिवाराची जी काही माउथ पब्लिसिटी म्हणून जो एक आहे प्रकार, त्याच्यामध्ये त्यांनी अगदी स्वतःच्या पक्षातल्या अनेक व्यक्तींची सुद्धा निंदा नालास्ती केलेली आहे दुसऱ्या पक्षातली. आता हे जे कन्फ्युजन क्रिएट करणं आहे, हे क्रिएट करण्यात मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी पूर्णपणे यशस्वी ठरलेली आहे. आपण थोडासा याचा इलेक्टोरल अँगल बघूया, तुम्हाला वेळ असेल तर, नाही तर प्रोग्राम संपायला आलेला असेल, नसेल तर.
हा, सांगा, सांगा, थोडक्यात सांगतोय.
असं आहे की 31 जागा लोकसभेत मिळाल्यानंतर, म्हणजे याचा अर्थ असा सुमारे 175 ते 190 जागा महाविकास आघाडी सहजगत्या जिंकू शकते आणि युती ही 100च्या आसपास राहील असं दिसत असताना एकूण काही फ्युचर फारसं चांगलं महाविकास महायुतीला नाही. म्हणून पहिल्यांदा लाडकी बहीण आणली, त्या लाडकी बहीण सुद्धा खिल्ली उडवली जाते. लाडकी बहीण या योजनेने मध्य प्रदेशात फार मोठा हंगामा केला आणि मध्य प्रदेशात विजय मिळवून दिला, इथे तेही मिळत नाहीये. मग आता दुसरं काय करायचं? आणि मग इथे तुम्ही म्हणाले ते सगळे शब्द, ईडी, सीबीआय, जेलमधली 1.75 वर्ष, वय वर्ष 77, भुजबळांचं, शिवसेनेचा दरवाजा केव्हाच बंद, याचं कारण त्यांनी 1999 ला बाळासाहेबांना अटक केली. ही गोष्ट वेगळी की ज्या बाळासाहेबांना अटक केली त्यांच्याच मुलाच्या उद्धवच्या कॅबिनेटमध्ये 2019 ला भुजबळ मंत्री म्हणून बसले, ही गोष्ट वेगळी. पण तो दरवाजा उघडा आहे का? भले बाळासाहेबांची भेट झाली असेल, मला आठवतं 2007 साली बाळासाहेब आणि भुजबळांची, तरी तो दरवाजा उघडा असता तर आतापर्यंत ते एंट्री झाली असती. तो दरवाजा बंद. शरद पवारांनी एक स्ट्रॉंग स्टेटमेंट केलेलं आहे रिटर्न वापसी, घर वापसीच्या बाबतीत. हे तसं ऑफिशियली आलेलं नाही पण अनऑफिशियली केलेलं आहे. ते असं आहे की काही झालं तरी अजित पवार प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ आणि सुनील तटकरे यांना वापस घ्यायचं नाही. म्हणजे एक प्रकारे जे बिनीचे मोहरे आहेत या पक्षांतरामध्ये त्यांना घ्यायचं नाही. खालचे जे कोणी असतील ज्यांना यायचं, ज्यांना आपली आमदारकी वगैरे टिकवून ठेवायची आहे त्यांना येऊ द्यायचं. तरी त्यालाही फारसा रिस्पॉन्स अजून मिळालेला आहे असं दिसत नाही. आतून आलेला असेल तर माहिती नाही, विधान परिषदेच्या निवडणुकीत काही तसा दिसलेला नाही. हा अगदी तुम्ही जे म्हणालात ते कन्फ्यू माझ्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीचा या कालच्या ते आजच्या या 24 कालच्या मीटिंग पासून तर आजच्या पवार साहेब सिल्वर ओकच्या भेटीपर्यंतच्या या एकूण कन्फ्युजनचे मास्टर माइंड आर्किटेक्ट भारतीय जनता पार्टीचे दिग्गज नेते असू शकतात की ज्यांनी आर्थर रोडची हवा छगन भुजबळांना 1.75 वर्ष दाखवली. आता तुम्ही काहीतरी करा, नाहीतर एकूणच जरा प्रॉब्लेम आहे, शेवटी आम्हाला जिंकायचंय, आपल्याला जिंकायचंय, आपल्याला सरकार आणायचं आहे आणि कन्फ्युजन क्रिएट करा. मला असं वाटतं भुजबळ तेच क्रिएट करण्याचा प्रयत्न करत आहे. मला याहून जास्त याच्यात
भुजबळांचा जयंतराव तसा प्रयत्न असला तरी शरद पवारांची खेळी सुद्धा नेमकी काय असणार आहे तेही खूप महत्वाचं आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या या पार्श्वभूमीवर शरद पवारांना सुद्धा विधानसभेची निवडणूक आपल्या पक्षाची लढवायची आहे आणि यावेळी मात्र जास्तीत जास्त जागा म्हणजे बऱ्यापैकी समाधानकारक जागा आपल्या पदरात पाडून त्यांना विजय सुद्धा खेचून आणायचा आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा या आरक्षणाच्या मुद्द्यावर अत्यंत सांभाळूनच आपलं भाष्य करावं लागणार आहे, मत प्रदर्शन करावं लागणार आहे. खूप धन्यवाद जयंतराव, तुम्ही वेळ दिला मॅक्स महाराष्ट्रासाठी आणि त्यामुळे या मुद्द्यावर आपल्याला चर्चा घडवून आणता आली. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये जरूर आम्हाला कळवा आणि तुम्ही आमचं Max Maharashtra digital news channel जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. खूप धन्यवाद.